पोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका गरीब महिलेला गावादेखत मारहाण केली जाते तिच्या चौदा वर्षाच्या मुलीचा विनयभंग केला जातो या घटनेला दीड वर्ष उलटले तरी अद्याप पोढ पोलीस तक्रार घेत नाहीत आणि धक्कादायक बाब म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयात पाच वेळा जाऊनही त्या भेटत नाहीत की यावर कोणताही आवाज उठवत नाहीत म्हणून मुख्यमंत्री शिंदे साहेब महिला आयोगाच्या अध्यक्षा सुंदर नसल्या तरी चालतील पण काम करणाऱ्या द्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या गौरी वांदळे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे नमस्कार पत्रकार वर्ग मित्रांनो माझे नाव गौरी प्रल्हाद वांजळे मी कोथरूड विभागातनं सामाजिक कार्य करत असते सध्या माझा मास्टर लॉ चालू आहे त्याच्यामुळे कायदेशीर बाबतीतही मला बरंचसं ज्ञान असल्याकारणाने आज मी रुपालीताई चाकणकर महिला आयोग अध्यक्षा त्यांच्या विरोधात प, प पत्रकार परिषदेत घेत आहे या पत्रकार परिषदेचं आयोजन असं आहे की गेली दीड वर्ष मी ताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे संपर्कात आहे पर्सनल कॉन्टॅक्टमध्ये आहे प्रत्येक वेळेस मी काय जर महिला घटना घडल्या तर ताईंना व्हॉट्सअपवर पाठवत असते त्यांचे पी डी जाधव म्हणून जे आहेत पी ए त्यांना प्रत्येक वेळेस कुठल्याही प्रा प्रकरणात फोन केला की व्हॉट्सअपवर पाठवा व्हॉट्सअपवर पाठवा असं आम्हाला त्यांच्याकडनं वेळोवेळी वेड़ सांगितलं जातं पण व्हॉट्सअपला पाठवून आज दीड वर्ष झाले तरी पौड गावातला पोक्सोचा प्रकार असेल केळेवाडी हनुमान नगरमधलं कोथरूड पोलीस स्टेशनचं विनयभंगाची तक्रार असेल किंवा काशीनेथ येडे सरवरिष्ठ पिंपरी चिंचवड पोलीस निर पिंपरी चिंचवड सीपी कार्यालयात ते राजमंत्री विभागात वरिष्ठ लिपी कार्यालय त्यांची अपंग मतिवंद बहीण सहा महिन्यात आम्ही त्या पण केसचा फॉलोअप ताईंकडं देतो है, आहे वेळोवेळी ताईंना पर्सनल मोबाईलवरती फोन करतो आहे त्यांच्या ऑफिसला पाच वेळा जाऊन आलो तरी सुद्धा ताईंनी आम्हाला कुठल्याही प्रकरणात कधीच मदत केलेली नाहीये अपॉइंटमेंटसाठी आम्ही दरवेळेस ऑफिसमध्ये फोन करतोय पंधरा दिवसापूर्वी आम्ही राज्य महिला आयोग मुंबई इथे जाऊन फॉर्म भरले तरी या पंधरा दिवसात त्यांचा आयोगाकडनं आम्हाला कसलाही फोन नाही आहे अपंग मुलीचं बोललं तर ते बोलले आम्ही मदत करू शकत नाही मग अपंग मुलीला महिला आयोग मदत करू शकत नाही तर मदत कुणी करायची हा आमचा मोठा गहण प्रश्न आहे त्याच्यामध्ये रुपाली ताईंना आम्ही ज्या दिवशी भेटायला गेलो पंधरा ऑगस्टला अजित पवारदादांचा सिंगड रोडचा उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा होता ताई घरात होतं आम्ही खाली होतो आम्ही म्हटलं पोक्सो संदर्भात आम्ही मुलीला घेऊन आलेलो आहे आम्हाला ताईंची मिटी हवी आहे त्यावेळेस त्यावेळेस त्यांच्या ज्या ऑफिसमधल्या महिला आहेत त्या आम्हाला अशा म्हणाल्या की ताईंना आत्ता वेळ नाही आहे तुम्ही पुढच्या आठवड्यात या म्हणजे ताई घरात असताना त्यांना पोक्सोचं गांभीर्य नाही आहे तर त्यांना लोकार्पण सोहळ्याचं पडलेलं आहे अजित पवारदादांसमोर पुढे मागे करून फोटो काढून मिरवायचं आमदारकीसाठी त्यांचे जे काही चाललेले आहेत प्रयत्न किंवा अजून राजकीय क्षेत्रात पुढं जायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही बेस पक्का करा लोकांचे प्रश्न सोडवा महिलांचे प्रश्न सोडवा शिंदे सरकार फडणवीस सरकार मुकबधीर सरकार आहे डी जी शुक्ला मॅडम आहेत त्या पण महिला आयोगाच्या महिलांच्या एक प्रतिनिधी म्हणून काम करता येत तरीसुद्धा दीड दीड वर्ष जर आम्हाला महिला आयोगला आणि डी जी ऑफिसला चक्र मारावं लागत असेल तर हा ह्याचा आम्ही आम्ही निषेध करतो चार वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार होतो आणि क रुपालीताई पा प पा, पाच गुरुवार करा दहा गुरुवार करतात हे निशे काय म्हणतात ना टीकात्मक बोलणं करताय हे ते तुमची काय म्हणतात ना बोलण्याची शायनिंग सोडून ये ना तुम्ही ना महिला प्रकरणात लक्ष घाला आज कितीतरी पीडित आहेत ना फास्ट ट्रॅकवर तुम्ही कोर्ट कोर्ट आलो आज कितीतरी महिलांना पीडित महिलांना पाच पाच वर्ष सहा सहा वर्ष केस स्टँड नाही आहे कोर्टामध्ये आत्ता जो बलात्कार झाला कोलकातामधल्या डॉक्टरचा अहो जिथं डॉक्टरच सुरक्षित सुरक्षा नाही तिथं जनता काय सुरक्षित राहणार आहे एवढं सगळं घडून त्यांनी शिंदे सरकार या सगळ्यात गप्प बसलेलं आहे माझे तरी असं म्हणणं आहे की शिंदे सरकारनेही राजीनामा द्यावा फडणवीस सरकारने त्यांचं पद सोडावं आणि रुपाली ताईंना आहे ना, ना। मेकअपमध्ये आणि जर त्यांच्या राजकीय कामात जर वाटत असेल ना त्यांना तर त्यांनी महिला पद महिला आयोगाचं पद सोडावं एखादी कार्यक्षम महिला अधिकारी तिथं त्यांनी शिंदे सरकारनी तिथं उपस्थित करावी आज माझ्या महिलेला खेच खेचरे गावामधनं गावाच्या समोर मारत आणलं जात आहे मुलीला चौदा वर्षाचा बॅट टच केला केळेवाडी प्रकरणात पडवळ मॅटरमध्ये त्या महिलेला हाताला धरून बाहेर काढून केसांना फरफटून मारलं जाते तरी कोथरूड पोलीस स्टेशन डोळे झाकून त्यांचा काय म्हणतात ना सुरू आहे सगळ्यामध्ये ह्या संदर्भात आम्ही फडणवीस साहेबांचे पी आर ओ मीडियाचे चेतन फाटक साहेबांना सुद्धा बातमी दिली अर्ज पाठवले महिला ऐकला अर्ज पाठवले व्हिडिओ ऑडिओ सगळं केलं तरी सुद्धा अजून आमच्या कुठल्याच प्रकरणाला वाचा फुटलेली नाहीये तर आम्हाला शिंदे साहेबांना एकच विनंती करायची आहे आम्हाला मेकअप करणारी बाई नको आहे आम्हाला काय म्हणतात ना मीडिया पुढं तामझाम करणारी बाई नको आहे आम्हाला आमचे प्रश्न सोडवणारी महिला आयोगाची एक म का म्हणजे जिला अक्षर महिलांचा कळव कळवाय रुपालिताईंना जर मुलगी असते ना तर त्यांना मुलीच्या भावना काय असतात आणि मुलीच्या वेदना काय असतात हे कळलं असतं ज्यांना मुली आहेत ना त्यांना मुलीच्या वेदना काढतात अशा भावनाशून्य बाईला महाराष्ट्रातनं महिला आयोग पदावरनं काढून टाका हाच आमचा सगळ्यांचा हे सर्वानुमते निर्णय आहे यासाठी व विविध संघटनास द नि निदर्शनं करत आहेत पत्रकार परिषद भरवत आहे आमची आजची पत्रकार परिष परिषद त्याच्यासाठीच आहे महि या महिलांचा पोस्को प्रकरण असो किंवा काशीने येडे येडेसरांची जे अपंग बहीण मतिमंद बहीण आहे पडवळचं पडवळांचं तीनशे चोपन्नचं जे मॅटर आहे त्याच्यात जर येत्या दोन दिवसामध्ये जर काही कारवाई झाली नाही तर आम्ही राज्य सरकारपुढं आंदोलनाचा इशारा देऊ का तर आता आम्ही दीड वर्ष झालो आहे महिला आयोगला चक्रा मारून रुपालीताईंच्या पर्सनल ऑफिसला चक्रा मार तिथं गेलं की डायरेक्ट आम्हाला सांगतात तुम्ही तिथं सही शिक्का मिळू शकत नाही तुम्ही मुंबईला जावा एका सही आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही तुम्हाला महिलांचा कळवळा असेल ना तर तुम्ही आणि प्लीज तुम्ही तुम्ही फोन तुमचे जर पर्सनल नंबर त्याचा उपयोग नाही आणि तुम्हाला फोन वापरायचा तर तुम्ही फोन येणार बंद करा वापरायचं पण असं आम्हाला ह्याच्यावर टाकत्या तलवारीवर ठेवू नका कारण आज आम्ही तुम्ही राज्याचं प्रतिनिधी महिलांचं प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय तर त्या त्या पदाचा तुम्ही गैरवापर करू नका जर तुम्ही महिलांचा काकुल प्रश्न सोडवला तरच तुम्हाला पुढच्या राजकीय राजकीय भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे किंवा तुमच्या ज्या काय आहे इच्छा त्या महिलांतर्फे पूर्ण होणार आहे पण तुम्ही जर हा निग्लन्स करत असाल तर हे महिलापद तुम्हाला सोडण्याची आम्ही विनंती करतो तुम्ही या पदावर तर बिलकुल लायक नाही आहेत या पदाच्या तुम्ही तुम्ही तुमचा पावडर मेकअप आणि अजित पवारां दादा अजित पवार दादांच्या पुढं मागं करायचं आहे ना ते तुम्ही महिला पद सोडल्यानंतर करा पण आत्ता हे सगळं करण्यापेक्षा महिलांच्या तक्रारीकडे तुम्ही लक्ष द्या जय हिंद जय महाराष्ट्र